गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाढल्याने गृहिणींचं आर्थिक गणित कोलमडलंय. यातच आजपासून घरगुती PNG आणि वाहनांच्या CNG गॅसची दरवाढ झाल्याने भाजप सरकार विरोधात आज संतापाचा उद्रेक झाला. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलनाचा दणका दिला. मुंबईसह उपनगरात आजपासून CNG 1.5 रुपयाने तर PNG म्हणजे घरगुती पाईप गॅस 1 रुपयाने महागला. त्यामुळे आता CNG 79.50 रुपये प्रति किलो तर पाईप गॅस प्रति युनिट 49 रुपये झाला. सिलेंडरच्या सबसिडीच्या नावाखाली हे सरकार लोकांची फसवणूक करत आहे. देशात उज्ज्वला योजना राबवून मोदींनी मन की बातमध्ये म्हटलं होतं की महिलांचे धुराचे अश्रू मला पाहवत नाहीत, म्हणून उज्ज्वला योजना राबवण्यात आली. परंतु आज याच सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले असून सामान्य महिलांचे हाल होत आहेत. पुन्हा चुलीवरती जेवण बनवण्याची परिस्थिती देशात मोदी सरकार करत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहराच्या वतीने गॅस दरवाढी विरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, दिवा महिला शहर संघटिका ज्योती पाटील, विभाग संघटिका मयुरी पोरजी यांनी केला. यावेळी उपशहर प्रमुख तेजस पोरजी, उपशहर संघटक प्रवीण उतेकर, विभाग प्रमुख नागेश पवार, संजय जाधव, रवी रसाळ, शनिदास पाटील, उपविभाग प्रमुख अजित माने, शाखा प्रमुख राजेश गुप्ता, नितीन काळे, विजय कदम, विभाग संघटिका सुवासिनी गुडेकर, उपसंघटिका आशा इंगोले, शाखा संघटिका संगीता मचाडो, स्वाती चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ता सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला 50 रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बातमध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहवत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्याच सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.
मिळते का काय माहिती आहे?
सबसिडीमध्येही मोदी सरकारने नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. सबसिडीच्या नावाने लोकांकडून मतं घेतली, पण त्या सबसिडीचा काही नागरिकांना फायदा झालेला नाही.